सोलापूर जिल्हा महाराष्ट्रात राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक परंपरेसाठी ओळखला जातो. पण गेल्या काही महिन्यांपासून इथल्या गुन्हेगारी घटनांनी लोकांच्या मनात भीतीचं सावट दाटून आलंय. काही दिवसांपूर्वी यवत गावात किरकोळ कारणावरून झालेल्या वादातून तरुणाचा जीव गेला. त्यानंतर धाराशिवमध्ये दोन गट तलवारी आणि काठ्या घेऊन आमने सामने आले, त्यातही रक्त सांडलं आणि आता माढा तालुक्यातील गोळीबारानं परिस्थिती आणखी गंभीर झाली आहे. पण माढ्यामध्ये नक्की घडलं काय, संपूर्ण प्रकरण जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहताय दे दणका. रविवारी रात्री माढा शहरात सावित्री सांस्कृतिक मंडळानं कला केंद्रामध्ये नाट्यप्रयोगाचं आयोजन केलं होतं. गावातल्या तरुणांमध्ये मोठा उत्साह होता. शेकडो नागरिक ते पाहण्यासाठी जमा झाले होते. त्यात बावीस वर्षीय अक्षय पाटील हा तरुण आपल्या मित्रांसोबत बसला होता. कार्यक्रम रंगात आला असतानाच विजय कदम आणि मोहन शिंदे या दोन गटांमध्ये बारी कोण लावणार यावरून वाद व्हायला सुरुवात झाली. सुरुवातीला शाब्दिक चकमक झाली, त्यानंतर धक्काबुक्की झाली, पण काही मिनिटात हा वाद एवढा वाढला की हाणामारी सुरू झाली. अचानक राजू गायकवाड नावाचा तरुण पिस्तूल घेऊन पुढे आला आणि त्यानं गोळी झाडली. ती थेट अक्षय पाटीलच्या पोटात लागली. अक्षय जमिनीवर कोसळला. संपूर्ण कला केंद्रात गोंधळ उडाला. किंचाळ्या सुरू झाल्या. लोक जीव वाचवण्यासाठी बाहेर धावू लागले. मित्रांनी जखमी अक्षयला उचललं आणि थेट माढा ग्रामीण रुग्णालयात नेलं. डॉक्टरांनी त्याची प्रकृती गंभीर असल्याचं सांगितलं आणि त्याला तातडीनं सोलापूर सरकारी रुग्णालयात हलवलं. त्याची प्रकृती अजूनही चिंताजनक आहे. घटनेनंतर माढा पोलीस ठाण्याचे निरीक्षक संजय जाधव ताफ्यासह घटनास्थळी पोहोचले. त्यांनी लोकांना पांगवलं, जागेचा पंचनामा केला आणि सीसीटीव्ही फुटेज जप्त केले. प्रत्यक्षदर्शी जबाब घेतले गेले. आरोपी राजू गायकवाड तसंच विजय कदम आणि मोहन शिंदे फरार झाले असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत आणि पोलीस अधीक्षकांचा दावा आहे की आरोपींना लवकरच पकडलं जाईल. मात्र नागरिकांचा विश्वास डळमळीत झालाय, कारण अशा घटनांनंतर गुन्हेगार काही दिवसात बाहेर येतात असं लोकांचं म्हणणं आहे. कला केंद्रासारख्या सांस्कृतिक ठिकाणी गोळीबार होतो हे लोकांना धक्कादायक वाटलं. पालक आता मुलांना कार्यक्रमांना पाठवायला घाबरतायत. सामान्य नागरिकात अस्वस्थता पसरली आहे. माढ्यातील ज्येष्ठांनी कठोर कारवाईची मागणी केली आहे. तरुणांनी पोलीस ठाण्यासमोर निदर्शनं करण्याचा इशारा दिलाय. घटनेनंतर संपूर्ण माढा तालुका तणावाखाली गेला. पोलिसांनी अतिरिक्त फौजफाटा तैनात केला. तरीही गावात कुजबूज आहे की आरोपी राजकीय छत्रछायेखाली आहेत आणि त्यामुळे त्यांच्यावर कारवाई होणार नाहीये. राजकीय पातळीवरही खळबळ उडाली आहे की विरोधकांनी राज्य सरकारवर आता आरोप करायला सुरुवात केली आहे की पोलीस यंत्रणा निष्क्रिय झाली आहे, गुन्हेगारांचं मनोबल वाढलंय. काही स्थानिक नेत्यांनी तर पत्रकार परिषद घेऊन जाहीर केलंय की जर आरोपींना शिक्षा झाली नाही तर ते लोकांबरोबर रस्त्यावर उतरतील. त्यात माढा हे राजकीय दृष्ट्या महत्वाचं ठिकाण आहे. इथून अनेक मोठे नेते निवडून जातात, त्यामुळे इथल्या घटनांकडे राज्याचं लक्ष असतं. पण प्रश्न असा आहे की लक्ष असूनही कायदा सुव्यवस्थेचं चित्र इतकं ढासळलंय की यवत, धाराशिव आणि माढा या तीन सलग घटनांनी एक गोष्ट स्पष्ट केली आहे की सोलापुरात गुन्हेगारी टोळक्यांचा दबदबा वाढलाय.
गुन्हेगार बिनधास्तपणे शस्त्र वापरतात आणि प्रशासनाच्या कारवाईला न घाबरता थेट सार्वजनिक ठिकाणी लोकांच्या डोळ्यांसमोर गुन्हे घडतायत. हे केवळ एका ठिकाणी मर्यादित राहिलं तर बरं, पण हा ट्रेंड संपूर्ण जिल्ह्यात पसरतोय, हे धोकादायक आहे. समाजशास्त्रज्ञ सांगतात की गुन्हेगारी वाढण्यामागे बेरोजगारी, दारिद्र्य आणि राजकीय पाठबळ ही तीन प्रमुख कारणं आहेत. गावागावात बेरोजगार तरुण टोळ्या तयार करतात आणि त्यांना स्थानिक पातळीवर राजकीय छत्रछाया मिळाली की त्यांचं मनोबल वाढतं. त्याचं प्रत्यक्ष उदाहरण म्हणजे माढ्यातील गोळीबार. एकीकडे सरकार राज्यात कायदा सुव्यवस्था सुरळीत असल्याचा दावा करत आहे, तर दुसरीकडे अशा घटना घडतायत की लोक दहशतीत जगू लागले. सोलापुरातले व्यापारी वर्गही या घटनेनंतर चिंतेत आहे, कारण त्यांनी भीती व्यक्त केली आहे की बाजारपेठेतही कधीतरी अशा घटना घडल्या तर काय होईल. प्रशासनानं या घटनांकडे गांभीर्यानं पाहिलं नाही तर लोकांचा विश्वास संपेल आणि गुन्हेगारांचा धाडस अजून वाढेल. माढ्यातील गोळीबारानं केवळ एक अक्षय पाटीलच्या आयुष्याचा प्रश्न नाहीये, तर संपूर्ण समाजाच्या सुरक्षेचा प्रश्न उभा केलाय. नागरिकांना अपेक्षा आहे की आरोपींना तातडीने पकडलं जाईल आणि कठोर शिक्षा होईल, अन्यथा सोलापूर जिल्ह्यात कायमचं गुन्हेगारी टोळ्यांच्या ताब्यात जाईल आणि प्रशासन केवळ प्रेक्षक बनून राहील. म्हणूनच नागरिकांचा एकच आवाज आहे की न्याय हवा, कठोर शिक्षा हवी आणि कायदा सुव्यवस्था प्रस्थापित झाली पाहिजे, अशी मागणी आता लावून धरली जाते. तर या संपूर्ण व्हिडिओ बद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं कमेंट करून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.